जय शिवराय मित्रांनो. खरीप 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या परंतु शासनाची मदत अद्यापही मंजूर न झालेल्या वगळलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली नव्हती अशा जिल्ह्यांची नुकसान भरपाई अखेर मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून 7 डिसेंबर 2025 रोजी 663 कोटीच्या आसपासचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले होते आणि याच्याच अंतर्गत कोणते जिल्हे असतील, कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार याची उत्कंठा देखील लागलेली होती. मित्रांनो, याच्यामध्येच आता जे जिल्हे वगळलेले होते अशा जिल्ह्यांचा समावेश करून त्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील तीन महत्वाचे असे GR आज 8 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. याच्यामधील पहिला GR आहे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2025 ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईच्या मदतीच्या संदर्भातील. या दोन्ही जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर 2025 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 88,34,44,000 रुपये एवढी मदत वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आज घेण्यात आलेल्या GRच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे 1,36,650 शेतकऱ्यांना 88 कोटी 34 लाख रुपयाची नुकसान भरपाई ही त्यांच्या खात्यावरती क्रेडिट केली जाणार आहे. याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील 72,134 शेतकऱ्यांना 56 कोटी 68 लाख रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यामधील 64,516 शेतकऱ्यांना 31 कोटी 66 लाख रुपयाची ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर जून ते ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यास्तव छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण या सर्व विभागातील नुकसानग्रस्त झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी 90 कोटी 86 लाख रुपयाची नुकसान भरपाई देखील आज 8 डिसेंबर 2025 रोजी मंजूर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, परभणी आणि बीड या तीन जिल्ह्यातील 38,105 शेतकऱ्यांसाठी 27 कोटी 58 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर नाशिकमधील जळगाव, अहिल्यानगर या दोन जिल्ह्यातील 7,333 शेतकऱ्यांना 5 कोटी 51 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील सोलापूर, पुणे, सातारा आणि सांगली पुणे विभागातील या चार जिल्ह्यातील 20,617 शेतकऱ्यांसाठी 57 कोटी 79 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये सोलापूरमध्ये जमिनी खरडून गेलेले जे शेतकरी आहेत अशा 20,421 शेतकऱ्यांना 57 कोटी 58 लाख रुपयाची नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. त्यातील एका शेतकऱ्यासाठी 14,000 रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर आज 8 डिसेंबर 2025 रोजी जून 2025 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी एक महत्वाचा असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून 482 कोटी 10 लाख 69 हजार रुपये तर 3 हेक्टर पर्यंत अर्थात वरील हेक्टरची नुकसान भरपाई म्हणून 2 कोटी 29 लाख 23 हजार रुपये अशी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण पाहू शकता जे जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये नागपूर विभागातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील 3,15,531 शेतकऱ्यांना 209 कोटी 38 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील यवतमाळ जिल्ह्यामधील 4,900 शेतकऱ्यांना 8 कोटी 12 लाख रुपयाची नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. तर पुणे विभागातील कोल्हापूर, पुणे आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यातील 19,158 शेतकऱ्यांना 10 कोटी 65 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या वगळलेला जो विभाग म्हणजे कोकण, कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये शेवटच्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात धान पिकाचं नुकसान झालेलं होतं आणि याच्यासाठी ठाणे जिल्ह्यातील 47,594 शेतकऱ्यांना 16 कोटी 81 लाख, पालघर जिल्ह्यामधील 35,038 शेतकऱ्यांना 9 कोटी 32 लाख, तर रायगड जिल्ह्यातील 42,992 शेतकऱ्यांना 14 कोटी 69 लाख, रत्नागिरी जिल्ह्यामधील 20,811 शेतकऱ्यांना 3 कोटी 66 लाख आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 18,371 शेतकऱ्यांना 4 कोटी 8 लाख असे एकूण 1,64,836 शेतकऱ्यांना 48 कोटी 59 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील 3,53,627 शेतकऱ्यांना 204 कोटी 10 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये नाशिकमधील 81,246 शेतकऱ्यांना 49 कोटी 93 लाख, धुळे जिल्ह्यातील 1,07,799 शेतकऱ्यांना 56 कोटी 96 लाख, तर नंदुरबार जिल्ह्यातील 48,721 शेतकऱ्यांना 29 कोटी 78 लाख आणि जळगाव जिल्ह्यामधील 86,605 शेतकऱ्यांना 59 कोटी 78 लाख, अहिल्यानगर जिल्ह्यामधील 29,256 शेतकऱ्यांना 7 कोटी 63 लाख एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे नागपूर विभागातील तिसऱ्या हेक्टरची जी नुकसान भरपाई 2 ते 3 हेक्टर मर्यादेमध्ये, याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामधील 1269 शेतकऱ्यांना 2 कोटी 29 लाख 23 हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत या तिन्ही GRच्या माध्यमातून 663 कोटीच्या आसपासची रक्कम ही राज्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईसाठी मदत वितरित करण्यासाठी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत शेवटच्या पावसामध्ये ऑक्टोबरमध्ये जे झालेलं नुकसान होतं याच्यामुळे बरेच सारे जिल्हे हे मदतीच्या प्रतीक्षेत होते, अर्थात ते वगळले आहेत अशा प्रकारची एक भावना होती. या शेतकऱ्यांना आता या मदतीच्या माध्यमातून थोडा दिलासा मिळणार आहे. याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या शेती पिकांचं, जमिनींचं नुकसान वितरित करण्यासाठी ही रक्कम आता वापरण्यात येणार आहे. मित्रांनो, हे तिन्ही GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.